नमस्कार मित्रांनो, जनरल माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी या चॅनलच्या माध्यमातून आपणास उपयोगी पडेल अशी विविध क्षेत्रातील जनरल माहिती आपणास सांगत असतो. मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी निर्णायक लढा पुकारला आहे. आझाद मैदानावर आमरण उपोषणाची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी बीड येथील सभेतून केली होती. यासाठी अंतरवाली सराटीतून पायी मुंबईकडे प्रस्थान करण्यात येणार आहे. यासाठीचा मार्ग मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केला आहे. प्रसार माध्यमांशी संवाद साधताना जरांगे पाटील म्हणाले, 20 जानेवारीला सकाळी 9 वाजता अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे प्रस्थान करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक मराठ्यांनी या पायी मोर्चात सहभागी व्हायचं आवाहनही मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. जालना जिल्ह्यातून मुंबईपर्यंत जाणारा हा पायी मार्ग नेमका कसा असेल, कोणकोणत्या जिल्ह्यातून हा मोर्चा निघणार आहे, या संदर्भात जाणून घेऊया. या मोर्चाची सुरुवात अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणाहून ठीक 9 वाजता हा मोर्चा मुंबईकडे निघणार आहे. जालना जिल्ह्यातून बीड जिल्ह्यात मोर्चा जाणार आहे. बीड जिल्ह्यातील शहागड, गेवराई, पांडळशिंगी, मांदळमुळी, तांदळा, मातोरी, खरवडी या गावातून मोर्चा निघणार आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात मोर्चा दाखल होऊन पाथर्डी, तिसगाव, करंजी घाट, अहमदनगर, कडेगाव या ठिकाणाहून मोर्चा पुढे पुणे जिल्ह्यात जाईल. पुणे जिल्ह्यातील सुपा, शिरूर, शिक्रापूर, रांजणगाव, वाघोली, खराडी बायपास, चंदननगर, शिवाजीनगर, पुणे मुंबई एक्सप्रेस मार्गे लोणावळा असा मोर्चाचा प्रवास राहील. नंतर मोर्चा मुंबई जिल्ह्यात दाखल होऊन पनवेल, वाशी, चेंबूर ते आझाद मैदान असा मोर्चाचा रूट मनोज जरांगे पाटील यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना सांगितले आहे. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.